नमस्कार. नमस्कार रसिक श्रोते हो. हसणं, मन मोकळं खळखळून हसणं, खूप गोष्टी सहज साध्य होतात. खळखळून हसण्याची आणि प्रेमाची खूप जवळचा संबंध असतो. त्यावर आधारित पुढची गझल सादर करतीये Makrand Ghanekar सर यांची हसणं. तू जरासे हसण्याची बात झाली, तू जरासे हसण्याची बात झाली, चांदण्यांची केवढी बरसात झाली, चांदण्यांची केवढी बरसात झाली. ऐकला आवाज तो मंजूळ जेव्हा, ऐकला आवाज तो मंजूळ तेव्हा, स्पंदने ही लागवी हृदयात झाली. लाजून ती बोलता तो गार झाला, लाजूनी ती बोलता तो गार झाला, भावनेची परिणती प्रेमात झाली, भावनेची परिणती प्रेमात झाली. सांधणे आता पुन्हा काही जमेना, सांधणे आता पुन्हा काही जमेना, प्रेम शब्दानेच त्यावर मात झाली. कोण करतो जाणता तुम्ही तरीही, कोण करतो जाणता तुम्ही तसेही, भारताची शान या विश्वात झाली. मानले तर हरघडीला खुश आहे, मानले तर हरघडीला खुश आहे, मानता कष्टाला कष्टात सारी रात झाली, मानता कष्टात सारी रात झाली. हा मनस्वी खुश झाला काय कारण, हा मनस्वी खुश झाला काय कारण, गझलची बाराखडी मज ज्ञात झाली, गझलची बाराखडी मज ज्ञात झाली. धन्यवाद.
नमस्कार, मी Makrand Ghanekar छोट्या वृत्तामधली गझल सादर करतोय, मनोरमा वृत्तामधली. सौख्यही भरपूर आहे, सोनियाचा धूर आहे. सौख्यही भरपूर आहे, सोनियाचा धूर आहे. माणसांचा भाव येथे भासतो मग्रूर आहे.
माणसांचा भाव येथे भासतो मग्रूर आहे. हासऱ्या घरट्यात मानव का मनाने दूर आहे? हासऱ्या घरट्यात मानव का मनाने दूर आहे? घाबरे पाहून भार्या भापतो नरशूर आहे. घाबरे पाहून भार्या भापतो नर शूर आहे. पावसाला काय झाले सारखी भुरभुर आहे. पावसाला काय झाले सारखी भुरभुर आहे. सून म्हणते सासऱ्याची सारखी कुरकुर आहे. सून म्हणते सासऱ्याची सारखी कुरकुर आहे. सून सासू नांदती पण, सून सासू नांदती पण रोजची कुरबुर आहे. सून सासू नांदती पण रोजची कुरबुर आहे. का निसर्गाच्या रूपाने देवही निष्ठुर आहे? का निसर्गाच्या रूपाने देवही निष्ठुर आहे? बोलता विकतो दगडही, बोलता विकतो दगडही हाच तर दस्तूर आहे. बोलता विकतो दगडही हाच तर दस्तूर आहे. बोलता बोलतो थोडे मनस्वी, बोलतो थोडे मनस्वी पण मनी काहूर आहे. बोलतो थोडे मनस्वी पण मनी काहूर आहे. धन्यवाद.